देवडी तालुक्यातील भिडी या गावांमध्ये भाडोत्री गुंडाकडून सशस्त्र प्राणघातक हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडलेली आहे. यामध्ये दोन जण गंभीर असून गावांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्यावरील वाहनावर व पायदळ जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांवर भिडी येथील रहिवासी विनोद धनराज पाल यांचा घरचा कुत्रा मागे लागतो. अनेकदा या गावामध्ये दुचाकी, चारचाकी वाहनधारकांना या कुत्र्यांमुळे जखमी व्हावे लागले आहे. तेवीस जुलै रोजी गावातील कार्तिक रोकडे व ओम काळे हे दुचाकीने जात असताना संबंधित व्यक्तीचा कुत्रा वाहनावर जाऊन पडला. त्यामुळे रोकडे व काळे हे गाडी घेऊन पडले असता ते कुत्र्याच्या मागे दगड घेऊन धावले. कुत्र्याच्या मागे दगड घेऊन धावल्याने कुत्र्याचे मालक विनोद पाल हे संतापले व वाद उद्भवला. हा वाद एवढा विकोपाला गेला की विनोद पाल यांनी यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथील भाडोत्री गुंडांना क्रुझर गाडी क्रमांक एम एच एकोणतीस ए आर एकतीस शून्य चार याने पाचारण करण्यात आले. यामध्ये बारा तेरा गुंड शस्त्रासहित पाल यांच्या घराजवळ दाखल झाले व कार्तिक रोकडे व ओम काळे यांच्यावर हल्ला करण्यात आला. हल्ला होताना दिसताच गावातील ग्रामस्थ, युवा वर्ग यांच्या मदतीला धावले व गावकऱ्यांनी या भाडोत्री गुंडांना पोलिसांच्या स्वाधीन केले. देवडी पोलिसांनी या गुन्ह्याची नोंद घेऊन विनोद धनराज पाल, प्रतीक पाल राहणार भिडी, राजेश उईके, अविनाश खंडारे, अनिकेत अंडुसकर राहणार आष्टी, जिल्हा यवतमाळ, प्रथम गोहाणे, भुवराज नारनवरे, गौरव बाळबुधे, अनिश उरकुडे, सौरव कुमरे, अमित कुमरे, गणेश वंजारी, लक्ष्मण मडावी, अक्षय बडे सर्व राहणार राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांना देवडी पोलिसांनी ताब्यात घेतले. ही माहिती देवडी पोलिसांनी चोवीस जुलै रोजी दिली. पोलीस स्टेशनचे ठाणेदार तिरुपती राणे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज चांदूरकर, पोलीस अंमलदार दयाल धावणे यासह देवडी पोलीस पुढील तपास करीत आहे.
भिडी येथील राहणारे अ, फिर्यादी, त्याचा मित्र आणि त्याचा भाऊ यास अ, भिडी येथीलच राहणाऱ्या एका व्यक्तीशी वाद झाला. त्यानंतर अ, वाद झालेल्या व्यक्तीने त्याचे नातेवाईक यवतमाळ राळेगाव येथून अ, बोलवले आणि फिर्यादी, त्याचा मित्र आणि त्याच्या भावास अ, मारहाण केली. त्यावरून पोलीस स्टेशनला अ, अपराध क्रमांक पाचशे कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार तसेच आर्म ॲक्ट चार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यावर अ, एक तासाच्या आत यातील चौदाही आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
काल काय नाही, आम्ही गावात चाललो होतो तिघंजणं. हे विनोद पाल नाही का, त्याचं कुत्रं येऊन पडलं.
तर आम्ही पडलो पडलो तर आम्ही म्हणलो त्याले तो आम्ही पडलो तिघंजण नालीच्या काठावर. मग आम्ही त्याला म्हणलं का ते कुत्रं बांधून ठेव बा आणि त्याचा बंदोबस्त लाव. तर तो एकदम आम्हाला मारहाणच करायला लागला असं म्हणल्याबरोबर. आम्ही पळालो मग. मग म्हणे गुंडे बोलावतो म्हणे. तिथून अर्ध्या एक घंट्यानं गुंडे बोलावले. त्यानं त्या त्या कोयते ते उभाऱ्या सळ्या बस त्यानं मारणं चालू केलं आम्हाला.
ठीक.
इथं पण मारले.
हो, बोटाला मारलं. इथं ना.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.